रत्नागिरी विमानतळ येत्या एप्रिल 2026 मध्ये कार्यान्वित होणार असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज दिली आहे. विमानतळाच्या कामाची पाहणी करण्यासाठी आयोजित दौऱ्यादरम्यान त्यांनी ही घोषणा केली. या दौऱ्यात लांजा राजापूरचे आमदार भैया सामंत, वरिष्ठ अधिकारी तसेच पत्रकार उपस्थित होते.
आपल्या एक लक्षात आलं असेल की रत्नागिरी विमानतळ जे आपण रत्नागिरीच्या लोकांसाठी सुरू करणार होतो, त्याचं टर्मिनल बिल्डिंगचं काम 50%पेक्षा जास्त संपलेलं आहे. माझ्याबरोबर सगळे अधिकारी देखील आहेत, कॉन्ट्रॅक्टर देखील आहेत. त्यांना मी सूचना केल्यात की कुठच्याही परिस्थितीमध्ये 31 मार्चला हे पूर्ण टर्मिनल बिल्डिंग, टॅक्सीवे असेल, हे उड्डाणासाठी सज्ज झालं पाहिजे. अलायन्स एअर म्हणून जी कंपनी आहे विमानाची, त्यांना मुंबईपासून रत्नागिरीपर्यंत आणि रत्नागिरीपासून मुंबईपर्यंतचं विमानाचं परमिशन देण्यात आलेली आहे. त्यांची देखील बैठक पोलीस विभागाशी झाली. ज्या परमिशन्स आहेत दिल्लीच्या, त्या सायमल्टेनियसली महाराष्ट्र विमान प्राधिकरण घेतं आहे. आणि आज आपल्या लक्षात आलं असेल की तुमच्या समवेत मी ह्या विमानतळाची पाहणी केली. जे गेले कित्येक दिवस रत्नागिरीकरांचं स्वप्न होतं की रत्नागिरीच्या विमानतळावरनं टेक ऑफ झाला पाहिजे, इथले शेतकऱ्यांची मुलं, शेतकऱ्यांच्या मुली शिक्षणासाठी जर मुंबईला जाणार असतील किंवा उद्योगधंद्यासाठी मुंबईला जाणार असतील तर त्यांना कमी दरामध्ये विमानाचा प्रवास झाला पाहिजे. ही संकल्पना आम्ही प्रत्यक्षात उतरवण्याला जी सुरुवात केली होती त्याला आज मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
या प्रकल्पामुळे रत्नागिरी आणि परिसरातील नागरिकांना हवाई प्रवासाची सुविधा उपलब्ध होणार असून कोकणचा विकास नवी उंची गाठेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.